इन्फिनिटी, बिकॉन, सिस्पेला कोणी पैसे दिले? मी सांगितलं होतं भर द्या पैसे, द्या पैसे. मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, राष्ट्रीयकृत बँक आहेत, ज्या सहकारी बँका चांगले लोक चालवतात त्या सहकारी बँकेत अशा ठिकाणी गुंतवणूक करा, अशा ठिकाणी पैसे लावा. एक जण येतो दहाचे वीस देतो, डुबलाच म्हणून समजा. काही लोकांना शे दोनशेला देतो, ती शे दोनशे हजार लोकांना सांगा, अरे मला एवढे पैसे मिळाले त्या कंपनीकडनं. झाला दुसरा पागळलाच, कुठं किडूक मिडूक मोडून आणून सासऱ्याकडनं आणतोय, सासूकडनं घेतोय, कुठनं घेतोय आणि तिथं लावतोय. आणि नंतर दादा पैसे गेले वाचवा. आयला तुम्ही काही करणार आम्ही वाचवा, आम्ही काय मक्ता घेतलोय असं असं नाही चालणार. कोणी तुम्हाला फसवलं तर त्याचा योग्य बंदोबस्त करू. ह्या कंपन्यांना मान्यताच नाही, कसं काय तुम्ही गुंतवणूक करताय? ह्याच्याही बद्दल आम्ही नवीन कायदा त्याच्यामध्ये आणतो. काही मल्टी स्टेट कंपनी आहेत, मल्टी स्टेट संस्था आहेत, काही सहकारी संस्था आहेत, त्याच्याबद्दल पण त्यांची प्रॉपर्टी लगेच काही काही तर काय करतात, इतकं सुंदर हे थाटतात, काय शॉप त्यांचा ऑफिस, आणि आमच्यासारख्यालाच बोलवतात या ना फीत कापायला. आम्ही आधी सांगतो यायला हे विचारावं हे खरं आहे का काय खोटं आहे, ती अधिकृत आहे का अनधिकृत आहे. काय काय म्हणतात हे काय जाता जाता नुसती फीत कापायची, पण ती फीत आम्हाला अशी का अडचणीची ठरती. लोक म्हणतात तुम्ही फीत कापली म्हणून पैसे लावले, झालं बोंबाला सगळं. त्याच्यामुळं तसं काही करू नका. जे काही आहे ते एसपीशी जे मुख्य गृहमंत्र्यांशी बोलून त्याच्यातनं कसं पुढं जाता येईल, त्यांची प्रॉपर्टी काय काय तर प्रॉपर्टीज ठेवत नाही, रात्रीच कुठं पोबारा करतात पत्ताच लागत नाही, कुठं निघून जातात खूप जण. ते मध्ये टीव्हीवर कुठलं जाहिरात सुटायची ती तेलाची, त्या बीडचा होता तो, हा तिथे बरोबर आहे, त्याला माहिती आहे, त्याने गुंतवलेलं दिसते त्याच्यामध्ये. ते तिरुमाला का काहीतरी होतं, फार वाट लागली, वाट लागली, वाट. तुम्ही जे जास्त देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार, काय लावणार ते ती बघा. हे सगळं आहे. मी खोटं गळ्याच्या खोटं बोलत नाही, तुम्ही माझं ऐका. मी बारामतीकर सारखे ऐकतात म्हणून कुठे गेलीत बघा. तुम्ही कधी ऐकता कधी ऐकत नाही, अशी गडबड करता.